हा आहे शनी मंदिराजवळचा शनिवारचा बाजार. इथून मी बेडशीट वगैरे घेतलं आणि टॉप पण खूप छान होते. त्यानंतर थोडा भाजीपाला वगैरे घेतला. बऱ्यापैकी चांगल्या स्वस्त बा बाजारामध्ये वस्तू मिळतात. तर भाजीपाल्यामध्ये मी थोडेसे आळूचे पाने, टोमॅटो, त्यानंतर वॉटरमेलन हे काही काही गोष्टी मी तिथून घेतल्या, तर काही मी झुडिओमध्ये गेले होते तिथे स्टार बाजारमधून घेतलेल्या. तर मला हे सगळं साफ करायचं होतं फ्रीज, पण मी जास्त काही डीप क्लिनिंग केलं नाही. थोडाफार आधीचा जो भाजीपाला होता तो काढून ठेवला आणि त्यानंतर जो आणलेला भाजीपाला तो त्याला व्यवस्थित निवडून वगैरे यामध्ये फ्रीजमध्ये मी टाकलं. आळूची पाण्याची देठ वगैरे काढून घेतली, कोथिंबीर तसेच मिरच्या ह्यांना सगळं नीट क्लीन केलं आणि जे काही बाकीच्या वस्तू होत्या ज्या काढून ठेवलेल्या त्याच फ्रीजमध्ये ठेवल्या. त्यानंतर इथे गवती चहा होता, मी त्याला व्यवस्थित कट करून घेतलं, कारण चहामध्ये मला तो टाकायला लागतो. तो नेहमी नेहमी कट प-, करण्यापेक्षा मी असं कट करून फ्रीजमध्ये ठेवून देते. त्यानंतर दळण वगैरे झालं, दळायला गेले. तर कसं वाटलं व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.